India Bible Church Fellowship Trust संचलित राहुरी रेल्वे स्टेशन येथील कृपा वृद्धाश्रमामधील सदस्य नारायण भागवत येवले यांचे वृद्धापकाळानं नुकतंच निधन झालं. त्यांचे देहदान करण्यात आलंय. आतापर्यंत वृद्धाश्रमामधील 2 महिला आणि एका पुरुषाचं देहदान प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या वैद्यकीय महाविद्यालयाला करण्यात आलं आहे. यावेळी कृपा वृद्धाश्रमाच्या संचालिका सिस्टर रोहिणी एरिक सॅकमन तसेच सुपरवायझर किरण गायकवाड, सी 24 तासचे संपादक वसंतराव झावरे, सचिन उमाप, संतोष पवार, किशोर गोसावी, सचिन जाधव, मंगेश येवले, अविनाश दुशिंग आदी या ठिकाणी उपस्थित होते. सुमारे 1 वर्षांपूर्वी येवले बाबांना कोणीही वारस नसल्यानं सामाजिक कार्यकर्ते सचिन जाधव आणि रंगनाथ येवले यांनी वृद्धाश्रमामध्ये त्यांना दाखल केलं होतं. नारायण येवले यांच्या हयातीत कृपा वृद्धाश्रमामध्ये त्यांची चांगली व्यवस्था करण्यात आली. त्यांनी देहदानाची इच्छा व्यक्त केली, त्यामुळे त्यांचं देहदान करण्यात आलं. प्रवरा मेडिकल ट्रस्टचे श्री पटेल यावेळी समक्ष हजर होते. डॉक्टर स्वप्नील माने आणि डॉक्टर राजेश पेरणे यांचे वृद्धाश्रमास नेहमीच सहकार्य मिळतं. किरण गायकवाड यांनी प्रार्थना केल्यानंतर नारायण येवले बाबांना निरोप देण्यात आला. यावेळी आश्रमामधील सर्व सदस्य आणि ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, Rahuri. Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare. Mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.